निर्धारित वेळापत्रकानुसार nagpur महानगरपालिका प्रभागनिहाय मतदार यादी सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जुलै महिन्यात तयार झालेली मतदार यादी प्रभागानुसार विभागली जाईल. त्यानंतर या यादीवर चौदा नोव्हेंबरपर्यंत हरकती दाखल करता येतील. गेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान तयार करण्यात आलेली मतदार यादी आगामी nagpur महानगरपालिका निवडणुकीसाठी वापरली जाणार आहे. या यादीच्या आधारे प्रत्येक मतदान प्रभागाच्या मतदार याद्या तयार केल्या जातील. महानगरपालिका प्रशासनानं सोमवारी या संदर्भात एक सूचना जारी केली. यानुसार प्रभागनिहाय मतदार यादी सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर यावर हरकती मागवल्या जातील. चौदा नोव्हेंबरपर्यंत नागरिक या यादींबाबत हरकती आणि सूचना देऊ शकतील. त्यानंतर प्रभागनिहाय मतदार यादीची सुनावणी झाल्यानंतर ती अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. दहा डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल.